कोळंबीची कढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 चिरलेले कांदे, कोथिंबीर, 2 मिरच्या, आलं, थोडासा मसाला, हळद. हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलं. मग पॉटमध्ये तेल टाकलं थोडंसं, थोडी राई टाकली, कढीपत्ता टाकला आणि मिक्सरमध्ये वाटलेला मसाला तेलामध्ये टाकून परतून घेतला चांगला. त्याच्यात थोडं कोकम टाकलं आणि सोललेली कोलिंब टाकली. आणि थोडंसं गरम झाल्याच्यानंतर गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये. झाली आहे ना सोपी पद्धत कोळंबीची कढी, एकदम टेस्टी लागते.